आज आपण अलदरे ग्रामपंचायत, तालुका जुन्नर, जिल्हा या ठिकाणी आलो आहे. शिरूर लोकसभा रणसंग्राम दोन हजार एकोणीस चालू झालेले आहे आणि या संदर्भात या गावातील या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आज आपण जाणून घेणार आहोत. अलदरे गावातील ग्रामस्थ माझ्या समोर आहेत, त्यांचं नाव विचारूया. आपलं नाव काय?
बाजीराव धोंडीभाऊ सर्जने.
या ठिकाणी लोकसभेची निवडणूक चालू आहे. या लोकसभेला उमेदवार कोण कोण आहेत आपल्याला माहिती आहे का?
हा, माहिती आहे आपल्याला.
कोण कोण उमेदवार आहेत?
को कोल्हे आणि आढळराव, शिवाजीदादा आढळराव पाटील.
बरं, आपला लोकप्रतिनिधी कसा असावा आपल्याला काय वाटतं?
आपला लोकप्रतिनिधी सक्षम असावा, विकासात्मक भूमिका त्याच्याकडे असावी. ज्या वेळेला इलेक्शनला उभा राहतो त्यावेळेला प्रत्येक गावाशी भेटी देणं गरजेचं आहे. लोकांच्या समस्या लक्षात घेणं महत्त्वाचं आहे आणि विकास हा महत्त्वाचा आहे.
मग
रस रस्ते दुरुस्ती, पाणी पुरवठा, वीज हे प्रत्येक ठिकाणी लोकांच्या अडअडचणी, आरोग्याविषयी सगळे कामं करणारा खासदार असावा.
मग आपल्या मनातला खासदार कोण आहे आता?
आपल्या म माझ्या मनातला खासदार आता नवीन नवीन दाखवायचे कोल्हे साहेबांना जर वोटिंग झालं तर अतिशय उत्तम आहे आणि नवीन आहे, नवीन आहे, कुठेही कोणतेही भ्रष्टाचार नाही, नवीन पार्टी कार्यशील आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये शिरलेले आहे. संभाजीच्या मालिकेतून प्रत्येकाच्या घरात शिरलेलं आणि प्रत्येकाला सहानुभूतीचं वातावरण आहे आणि कोल्हे हा महत्त्वाचं आहे आमच्या दृष्टीनं.
आढळराव पंधरा वर्ष खासदार होते, त्याबाबत आपल्या गावात काय विकास झाला?
आलेच नाही ते. दहा गेले दहा वर्षे दहा वर्ष आले आमच्याकडे, आले पाच वर्ष आले, त्यावेळेला एकदा हेलपाटा मारला, एक सभा मंडप दिला, त्याच्यानंतर आमच्याकडे कामच झाली नाही काही.
तुम्ही समाधानी आहात का ते खासदार असल्याबाबत?
नाही, समाधानी नाही मी, आम्ही असमाधानी आहे सध्या तरी.
अजूनही काही बाबा माझ्या समाज आहेत, त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. आपलं नाव काय?
प्रदीप सर्जने.
या ठिकाणी शिरूर लोकसभेची निवडणूक चालू आहे, आढळराव विरुद्ध कोल्हे, तर आपल्याला काय वाटतं?
आढळरावांनी इथं काय पूर्वी पंधरा वर्षात एकही काम केलेलं नाही आहे किंवा आमच्या गावाला कधी भेटीसुद्धा दिलेल्या नाही आहेत. आता नवीन उमेदवार आहे, ते करतील.
नवीन उमेदवार कोण आहेत हे आपल्याला माहिती आहेत का?
माहिती आहे, अमोल कोल्हे.
ते कसे काय आहेत, तुम्हाला काय वाटतं?
ते सुशिक्षित आहेत, ग्रॅज्युएट आहेत, डॉक्टर आहेत, त्यांना तो अनुभव आहे आणि ते सगळ्या समाजात त्यांना त्या मालिकेच्या दृष्टीने ते घरोघरात पोचलेले आहेत तसे.
ते या ठिकाणी विकास करू शकतील असं आपल्याला वाटतं का?
हो, वाटतं.
आपलं नाव काय?
एकनाथ सर्जीने.
एकनाथ सरचिने. या ठिकाणी लोकसभेची निवडणूक चालू आहे, दोन उमेदवार उभे आहेत. शिवसेनेतर्फे शिवाजीदादा आढळराव पाटील, त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर अमोल कोल्हे. तर आपलं या दोन्ही उमेदवाराबाबत काय मत आहे?
उमेदवार लोकसभेचा सक्षम पाहिजे. मुळात अमोल कोल्हे क्वालिफाईड माणूस आहे. शरद पवार साहेबांनी त्यांच्यावर जो विश्वास टाकला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ती ते जी ध्येय धोरणं आहेत त्या ध्येय धोरणानुसार अमोल कोल्हे या मतदारसंघाला योग्य न्याय देईन असं वाटतंय.
या ठिकाणी शिवसेनेचे खासदार शिवाजी आढळराव पाटील हे पंधरा वर्ष खासदार होते, तर आपल्याला त्यांच्याबाबत काय वाटते?
दादांबद्दल जनमत चांगलं होतं, पंधरा वर्ष दादांबद्दल जनमत चांगलं होतं, दादांचा जनसंपर्क पण चांगला होता. पण यानंतरच्या पाच वर्षात दादांचा जनसंपर्क थोडा कमी झाला.
मग आपल्याला त्याबाबत काय वाटते?
आता दादांबद्दल बोलायचं म्हटलं तर आता थोडा ज आणि जी बैलगाडा संघटना होती ती बैलगाडा संघटना थोडी खिळखिळी झाल्यामुळं दादांचा जो बैलगाड्याचा पाठिंबा होता तो थोडा कमकुवत झाल्यासारखा वाटतो.
आपण देखील या ठिकाणी गाडा शौकीन आहात, आपल्या गावात देखील गाड्या आहेत, तर या ठिकाणी गाडा संघटनेच्या वतीने काय सांगावं असं वाटतं या ठिकाणी लोकप्रतिनिधींना?
गाडा संघटनेच्या माध्यमातून बऱ्याच कुटुंबांचा उदरनिर्वाह चालवत होता. गाडा संघटना गाडा चालू व्हावा ही सामान्य माणसाची इच्छा होती, पण ते प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळं आढळराव खासदार साहेब हे सुद्धा काही त्या प्रकरणात करू शकले नाहीत. प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळं त्याचा निकाल लागला नाही. पण जनमानसात थोडं वेगळा निर्णय गेला, समोरून असं भासवण्यात आलं का आढळराव गाडा चालू करण्यामध्ये अपयशी ठरलेत आणि त्यामुळं थोडं गाला गाडा मालक निराश आहेत.
या ठिकाणी युवा मतदार माझ्या समाजात त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं. या ठिकाणी शिरूर लोकसभेची निवडणूक चालू आहे, ते या निवडणुकी संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपलं नाव काय?
सागर प्रकाश दप्तरे, राहणार दत्तवाडी अलदरे. तर सर्वप्रथम या ठिकाणी कामं झालेली आहेत. तर शिरूर लोकसभेचे खासदार शिवाजीराव पाटील यांनी भरपूर कामं केलेली आहेत. आम्हाला समाज मंदिराचं काम करून दिलेलं आहे, तसेच या ठिकाणी शेडचे दोन कामं करून दिलेले आहेत. अशा पद्धतीचे बरेचसे कामं त्यांनी करून दिलेले आहेत, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार. आणि त्यांच्या या ठिकाणी भरपूर कामं करून देऊन जनतेसाठी त्यांचा भरपूर सहभाग आहे आणि कामं करून त्यांनी आम्हाला भरपूर म्हणजे कोणत्याही प्रकारचं काम ठेवलं नाही असं किंवा ते करण्याचं ठेवलं नाही. रस्त्याचं म्हणा, जिथं जिथं ते असतील तिथं तिथं त्यांनी कामं करून दिलेले आहेत.
पंधरा वर्ष खासदार आहात, तर त्या खासदारकीवरती पंधरा वर्ष असताना तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी नक्कीच आहोत. कारण कसं प्रत्येक ते सुखदुःखात ते सहभागी झालेले आहेत. जेणेकरून कोणत्या कार्यक्रमात जर म्हणत असाल तर ते आवर्जून उपस्थित राहून त्यांनी ती कार्यक्रमात उपस्थित उपस्थिती दाखवलेली आहे.
या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे, तर यांच्याबाबत आपल्याला काय वाटतं?
नवीनच एक युवा युवा नेतृत्व म्हणून ते एकदम व्यवस्थित आहेत. सर्वप्रथम आपल्या गावचे आहेत ते, त्यांचाही लोकांमध्ये सहभाग चांगला आहे. कामं तर तशी अजून तर सुरुवात त्यांची नाही आहे, पण नक्कीच त्यांची कामं पाहून लोकांनी त्यांना पाठिंबा दर्शवावा अशी आम्हाला विनंती वाटेल.
आपण दोन्ही यांचे उमेदवारांची नावं घेतात, दोन दोघंही पण चांगले आहेत, समाधानी आहे, तर आपल्याला यातला एक उमेदवार कुठला चांगला आवडतो?
सर्वप्रथम गावचाच म्हणजे अमोल कोल्हे.
या ठिकाणी या युवा मतदारांनी सांगितले की सर्वप्रथम मला या तालुक्याचे सुपुत्र डॉक्टर अमोल कोल्हे आवडतील. माझ्या समयेत बाबाजी महाराज सर्जन आहेत, त्यांच्याकडनं जाणून घ्यायचे की लोकसभेचे जे उमेदवार आहेत शिवाजीराव आढळराव पाटील आणि त्यांच्या विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे, तर या दोन्ही उमेदवाराबाबत आपल्याला काय वाटतं?
गेले तीन टर्म आढळरावांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाची खासदारकी भूषवलेली आहे, परंतु त्यांनी आपल्या ह्या शिरूर मतदारसंघाचा विकास करण्याऐवजी फक्त आपल्या तालुक्याकडे त्यांनी फक्त लक्ष केंद्रित केलं होतं. आणि त्यांनी एक जनतेला त्या काळात खूप मोठी आशा दाखवली, तरुणांना खास करून, की मी बेरोजगारांसाठी, मी कारखानदार असल्या कारणानं बेरोजगारांना ह्या ठिकाणी मी काम देईल, आणि ती अपेक्षा खूप लोक मोठी होती लोकांची. परंतु त्यामध्ये पूर्णपणे त्यांनी तरुणांची फसवणूक केलेली आहे, आज सिद्ध होते. म्हणजे हा खासदार फसवा आहे, फेकू आहे. आणि आज अमोल कोल्हे जे आहेत की राजकारण कसं करावं, राजकारणात गेल्यावरती आपण ज्यावेळेस जनतेचं प्रतिनिधित्व करतो त्यावेळेस आपले कर्तव्य काय असतात, आणि खरोखर त्याकरता पहिल्यांदा आपलं वाचन असावं लागतं, अभ्यास असावा लागतो. आणि आज अमोल कोल्हे जे आहेत, संभाजी शिवाजी महाराजांच्या भूमिकेतनं ते आज आपल्यासमोर येत आहेत, त्याकरता त्यांनी भरपूर वाचन केलं आहे. आणि बुधभूषण सारखा जो ग्रंथ आहे, ज्याला राजनीती करायची, त्याने बुधभूषण अवगत करावा आणि तो मुखोद्गत आज संभ अमोल कोल्हे झालेला आहे. आणि म्हणून आजच्या काळाची गरज आहे की युवकांचा प्रतिनिधी म्हणून आणि स्थानिक आपला पुत्र असल्या कारणानं, होतकरू असल्या कारणानं, आणि काय होतं की कायम सत्ता, सत्तेतनं पैसा आणि दोन्ही समय करून समीकरण जे तयार होतात, त्यातून त्यातून आलेला माज, हा माज उतरवण्याकरता आता होतकरू अमोल कोल्हे जे आहे, डॉक्टर अमोल कोल्हे आहेत, त्यांना संधी देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आज जुन्नर तालुक्याचं नव्हे, संपूर्ण शिरूर तालुक्याचा कल असाच सांगतोय की नाही नाही की आता यांची मक्तेदारी बाद झाली, की आम्ही बैलगाडा शर्यत सुरू करू, त्या का सांगून भोळे भाबडे शेतकरी त्यांची पूर्णपणे दिशाभूल केली. त्यांनी फक्त आपलं जय भावाने जय शिवाजी म्हणायचं, खऱ्या अर्थाने शिवाजी त्यांना कळलाच नाही. शिवाजी महाराजांचे तत्व आहे, संभाजी महाराज तत्व आहेत, त्यांनी रयतेकरता काय केलं, काय त्याग केला. आणि अमोल सारख अमोल कोल्हेसारख्या माणसानं की शिवा संभाजी महाराजांची खरी प्रतिमा लोकांसमोर येण्याकरता आपला स्वतःचा फ्लॅट देखील विकला गेला. ही त्याग करायची वृत्ती असेल, आज तर रामनवमी, त्याग केल्याशिवाय रामराज्य येणार नाही. आणि हे आणण्याची क्षमता आपल्या शेतकऱ्यांना जाणता राजा म्हणून आपण ज्यांचा उल्लेख करतो आदरणीय पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली होऊ शकतं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली अमोल कोल्हे अशी निवडणूक लढवतात. तर आम आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, तरुणांच्या वतीनं, वारकरी पंथाच्या वतीनं अमोल कोल्हेंना ह्या निवडणुकीच्या वतीनं शुभेच्छा.
या ठिकाणी बैलगाडा शर्यतीवरती बंदी आलेली, ती हे बैलगाड्या शर्यती बंदी उठवण्यासंदर्भात खासदार अपयशी झालेत, या संदर्भात आपण काय सांगाल?
पूर्णपणे खासदार अपयशी झाले आणि बैलगाडा शर्यत माहिती आणि फक्त काय केलं माहिती आहे का, एक भांडवल केले, सुरू करतो मी, सुरू करणार, मी सुरू करणार, माझं सरकार आहे. परंतु त्यांनी फक्त शेतकऱ्यांची दिशाभूल केलेली आहे, त्यांना पूर्ण अपयश आलेलं आहे. त्यांनी फक्त बागुलबुवा केला, फक्त श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, मग ते पूर्णपणे का चालू होत नाही? तामिळनाडूमध्ये जलकुट्टी जो ते जीवघेणी स्पर्धा आहे ती चालू होते, ती चालू होते आणि तुमच्या बैलगाडा शर्यत तुम्ही चालू करू शकत नाही. याचा अर्थ तुमचं मनापासून प्रयत्न करतच नाहीत. खऱ्या अर्थानं बैलगाड्या शर्यती शौकीन जे आहेत ते अमोल कोल्ह्यांसारखे राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते आहेत आणि आज न उद्या त्याची बैलगाडा शर्यत चालू चालू करू शकतील.
या ठिकाणी खेडला जे विमानतळ होणार होतं ते विमानतळ पुरंदरला गेले, तर या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
याचा अर्थ असा होतो की यांना तरुणांना रोजगार द्यायचाच नाही. जर विमानतळ ह्या ठिकाणी झालं असतं तर तरुणांना रोजगार आपोआप उपलब्ध झाला असता, शेतकऱ्यांची भरभराट झाली असती, शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव वाढला असता आणि अगदी कमी कालावधीमध्ये आपला मा बाजारभाव शेतीमाल जो आहे तो मार्केटमध्ये गेला असता, तो एक्सपोर्ट करताही आला असता. आणि जेणेकरून आज आमची तरुण पिढी आहे उच्च शिक्षण घेण्याकरता संपूर्ण देशामध्येच काय तर फॉरेनला देखील जाऊ शकले असते. आणि हे यांना जर करायचं असतं तर यांनी विमानतळ जे आहे ते होऊन द्यायला पाहिजे होतं, हे यांना होऊ द्यायचं नव्हतं. शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना तयार होऊ द्यायचं नव्हतं, हे उघड दिसतंय. म्हणून मगाशी म्हटलं की नाही शिवाजी महाराज किती समजले, काही समजले नाहीत.
या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतीमालाला बाजारभाव नाही, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता जसं हे सरकार सत्तारूढ झालं, सबका विकास त्यांनी फक्त बोलवलं, बोलणं सोपं असतं, करणं अवघड असतं. तसं पाहिलं तर जोपर्यंत शरद पवार साहेब त्यांच्याकडे कृषी खातं होतं तोपर्यंत शेतकऱ्याला कोणत्याच प्रकारची चिंता करण्याचं कारण नव्हतं. कर्जमाफी असो काही असो, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असला की पवार साहेब आज देखील मोदी साहेब पवार साहेबांचा सल्ला घेतात, ही अंतस्थ बातमी. आणि ज्या ज्या जेव्हापासून मोदी सरकार आरूढ झालं तेव्हापासून शेतकरी रडतोय, आजही रडतोय, उद्याही रडणार आहे जरी सरकार बदललं नाही तर. आणि शेतकऱ्याच्या डोळ्यातले आसू आता संपत आलेत, अगदी अक्षरशः डोळे कोरडे पडलेत. तो आभाळाकडे पाहतोय, नदीत पाणी नाही, विहिरीत पाणी नाही, धरणात पाणी नाही. हे नियोजन शून्य सरकार आहे. यांना फक्त शहरातल्याच जनतेची पडलेलं आहे. यांना फक्त पन्नास रुपयात भरलेली भाजीची पिशवी गेली, यांचा मतदार फिक्स झाला. यांना ग्रामीण भागाची काही घेणं देणं नाही. हे उघड उघड लोक नाही ते बोलून दाखवतात.
या ठिकाणी शिरूर लोक मतदारसंघात यावर्षी परिवर्तन अटळ आहे का?
वादच नाही काही. परिवर्तनाची लोक वाट पाहत आहेत आणि ती संधी आता आपल्याला आलेली आहे. एकोणतीस तारखेला तिथे भरभरून मतपेट्या जाणारच आहेत, घड्याळावर शिक्का लोक मारणार आहेतच आहेत. आणि तेवीस तारखेला लोकांना नक्कीच समजेल की आपण गेल्या पाच वर्षात चूक केली होती, ती आता सुधारण्याची संधी मिळाली आणि सुधारले देखील आहे.
बाबा, आपलं नाव काय?
मारुती विष्णू सरदेने.
या ठिकाणी लोकसभेची निवडणूक चालू आहे, दोन उमेदवार उभे आहेत, शिवाजीराव आढळराव पाटील त्यांच्या विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे. तर आपल्याला कोणते उमेदवार या ठिकाणी चांगले आहेत असे खासदार व्हावेत असे आपल्याला वाटतं?
मला वाटतं आढळराव पाटील व्हायला पाहिजे.
ते का व्हावं आपल्याला असं वाटतं?
त्यांनी काही विकास कामं केलेली आहेत.
आपल्या गावामध्ये कुठलं विकास काम त्यांनी केले?
आमच्या गावात म्हणजे आता काही आहेत आज रस्त्याचे याचे त्याची कामं केलेलीच आहे त्यांच्या पक्षातूनच.
या ठिकाणी पंधरा वर्षे शिवाजीराव आढळराव पाटील खासदार होते, इथून पुढे काय विकास करतील अशी आपल्याला अपेक्षा आहे?
आता त्यांच्या काय करण्यासारखं आहे तेवढं करणारच. आता जे दुष्काळाचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, अनेक अनेक प्रश्न आहेत. आता हे निसर्गाचे देणगी, पाण्याचा प्रश्न म्हणजे काय हे काय आता आमच्या स्वतःच्या एरिया असून आता कोरडे आहेत.
माझं नाव गणेश देवराम दप्तरे.
आपल्याला मतदानाचा अधिकार आहे का?
हो, अधिकार आहे मला.
या ठिकाणी शिरूर लोकसभेची निवडणूक होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवसेनेतर्फे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे दोन उमेदवार आहेत. तर आपल्याला या दोन्ही उमेदवाराबाबत काय वाटतं?
खरं तर शिवाजीराव आढळराव पाटील यांनी येत्या म्हणजे पंधरा वर्षामध्ये आमच्या ठिकाणी किंवा इतर ठिकाणी चांगल्या प्रकारचे कामं केले आहेत. परंतु कसं असते, सत्तेवर जर एक व्यक्ती जास्त वर्ष जर राहिला तर तो व्यक्ती त्याचा चुकीचा फायदा घेतो, हे तर नक्कीच आहे, हे सर्व ठिकाणी होतंच. आणि खास करून प्रामुख्याने राजकारणात ह्या अशा गोष्टी तर आहेच, हे आपणास ठाऊकच आहे. राजकारणामध्ये असणाऱ्या भ्रष्टाचारामध्ये आज या ठिकाणी तमिळनाडू राज्य प्रथम आणि दुसरा क्रमांक महाराष्ट्राचा लागतो, यात काही शंकाच नाही आहे. आणि पूर्ण भारत राज्यामध्ये आज पाहू शकते की राजकारणामध्ये भ्रष्टाचार चालूच आहे. की यदा कदाचित आज मी तरुण वर्गामध्ये फिरतोय किंवा सोशल मीडियावर आज अमोल कोल्हेंचं फार मोठ्या प्रमाणात म्हणजे ट्रेंड आहे, तरी असं वाटते की यावर्षी अमोल कोल्हेच यावं, कारण परिवर्तन हे झाल्याशिवाय काही बदल होणार नाहीच असं मला तरी वाटते किंवा सर्व तरुण वर्गाला वाटते. आणि अमोल कोल्हे येणार आहे याची खात्री जाणवती असे सोशल मीडिया किंवा असं लोकांच्या विचारांमधून, आणि बदल तर व्हायलाच पाहिजे. परंतु आत्ता अमोल कोल्हे येऊ किंवा शिवाजीराव दादा आढळराव पाटील कोणी येऊ, परंतु माझं असं वैयक्तिक किंवा पूर्ण ग्रामस्थांच्या वतीने एक वैयक्तिक मत आहे की येणाऱ्या काळामध्ये त्यांनी नुसतंच राजकारण नाही तर समाजकारण करून आपल्या देशाचा किंवा असणाऱ्या तालुक्याचा विविध मतदार लोक लोक म म्हणजे मतदारसंघाचा कशा प्रकारे विकास होईल याचा त्यांनी विचार केला पाहिजे. नव्हे की नुसतं राजकारणात भ्रष्टाचार वगैरे करणे किंवा हे करणे आणि थोडंफार काम दाखवून या ठिकाणी जनतेची दिशाभूल केली जात आहे, हे आजवर घडलेली घटना आहे.
या ठिकाणी आपण युवा तरुण आहात, तर या ठिकाणी एक तरुण बेरोजगार तरुण म्हणून आपल्या आपण या लोकप्रतिनिधी कुठली अपेक्षा कराल?
बेरोजगार प्रतिनिधी म्हणून आज अमोल कोल्हे जरी किंवा शिवाजीराव दादा पाटील आले तरी त्यांना एवढीच विनंती करेन की आपल्या या ठिकाणी रोजगार मेळावा भरणे किंवा तरुणांना मार्गदर्शन करणे किंवा त्या पद्धतीने ह्या ठिकाणी केंद्रामध्ये किंवा लोकसभेमध्ये त्याविषयी तरुणांचे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करून तरुणांना रोजगार कशा प्रकारे निर्माण करता येईल असं त्यांनी सर्वोपरी प्रयत्न केले पाहिजे. कारण की आज पाहू शकताय आपण तरुण वर्ग खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगारीने ग्रासलेला आहे. पाहू शकता प्रत्येक तरुणाला नोकरी मिळवण्यासाठी खूप धडपड करावी लागत आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे. तरी आपले एवढे मराठी म्हणजे राजकारणी नेते असून कुणी या मराठा आरक्षणाला सपोर्ट करणे आहे. मराठा जनता अगदी खूप वर्ष झाली आरक्षणासाठी झटत आहे, परंतु कुठल्याही प्रकारच्या आरक्षणाचा मुद्दा या ठिकाणी कामी लागत नाही आहे. तरी आत्ता येणाऱ्या ह्या लोकसभा निवडणुकामध्ये जोही कोणी उमेदवार निवडून येईल त्यांना माझी एवढी आणि ग्रामस्थाच्या वतीने एवढीच इच्छा आहे की तुम्ही या मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावा आणि आपल्या मराठी म्हणजे लहान तरुण मुलांना या ठिकाणी कशा प्रकारे रोजगार प्राप्त होईल याची आपण ग्वाही घ्यावी हीच आपणास विनंती आहे.
तर आपलं नाव काय?
संतोष नाथा सर्जने.
लोकसभेची निवडणूक चालू झालेली आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे डॉक्टर अमोल कोल्हे आहेत, तर शिवसेनेतर्फे शिवाजीराव आढळराव पाटील आहेत. या दोन उमेदवाराबाबत आपल्याला काय वाटतं?
काय नाही, आता शिवाजीराव आढळराव पाटलांची कामं चांगली आहेत, जिकडे तिकडे विकास कामंही भरपूर केलेली आहेत त्यांनी.
या ठिकाणी आपण सांगितलं की आढळराव पाटलांनी विकास कामं केली, तर आपल्या गावामध्ये या ठिकाणी पंधरा वर्षात कुठला कुठला विकास झालेला आहे?
झालेली आहेत, जिथपर्यंत आपण पाठपुरावा केलेला आहे तेवढी कामं झालेली आहेत.
नाही, आपल्या गावात अशी ठोस कुठली कामं झाली ती सांगा.
त्यांच्यापर्यंत जिथपर्यंत गेलो आहे आपण काय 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 विकास कामं करायला, आता संरक्षण भिंत झाली किंवा त्यांच्यामार्फत बुवा इकडं आपण प प जिल्हा परिषदेतूनही बरीच कामं केली, त्यांच्या आशीर्वादाने व आशाताईंनी पण बरीच कामं केलेली आहेत.
या ठिकाणी आपल्या गावात अजून कुठली विकास कामे होणे बाकी आहेत?
विकास कामं भरपूर आहेत अजून बाकी, पण आता बघू कोण निवडून येईन त्याच्यावरती अवलंबून राहील ते.
तर डॉक्टर अमोल कोल्हे हे देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उमेदवार आहेत, तर या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
व्यक्ती म्हणून चांगलेच आहे, व्यक्ती म्हणून चांगले आहेत ते, पण आढळरावांची कार्य चांगली असल्यामुळं मग त्यांना काय चान्स द्यायचा ना, येऊ द्या परतच आढळराव ना.
खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना निवडून दिल्यानंतर गाड्यावरची बंदी उठेल अशी आपल्याला अपेक्षा आहे का?
पाठपुरावा चालू आहे त्यांचा आणि करीत राहणार आहे पुढं.
आपलं नाव काय?
विनायक तुळशीराम गोगरे.
या ठिकाणी लोकसभेची निवडणूक चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे डॉक्टर अमोल कोल्हे तर शिवसेना पक्षातर्फे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील उभे आहेत. ते या दोन उमेदवाराबाबत आपल्याला काय वाटतं?
आम्हाला असं वाटतं का काहीतरी बदल घडावं समाजामध्ये.
या ठिकाणी बदल का घडावा असं का वाटतं आपल्याला?
कारण काय माहिती का, या ठिकाणी बरीचशी कामं मार्गी लागलेली नाहीत अजून, ते मग कामंसुद्धा झालेली नाही, ती कामं व्हायला पाहिजे.
इथून पुढे जी कामं आपल्याला करायची आहेत, त्यासाठी आपल्याला लोकप्रतिनिधी आहे जो पाहिजे तो कसा असावा आपल्याला?
एकदम म्हणजे समाजासाठी वेळ देणारा पाहिजे आणि भरपूर कामं करणारा पाहिजे.
हे दोन जे उमेदवार उभे आहेत तर यातल्यापैकी आपल्याला कुठला उमेदवार जास्ती पसंत वाटतो असं वाटतं?
हे माझ्या मते मला अमोल कोल्हेच आवडतो आहे.
या ठिकाणी अमोल कोल्हेकडनं कुठल्या कुठल्या प्रकारचा विकास होईल अशी आपल्याला अपेक्षा आहे?
हो, रस्ते, पाणी आणि रोजगार या विष बरेचसे व्हायला पाहिजे त्यांच्याकडून, अशी अपेक्षा आहे.
लोकसभेची निवडणूक सुरू झालेली आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेतर्फे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे डॉक्टर अमोल कोल्हे, तर या दोन्ही उमेदवारासंदर्भात आपल्याला काय वाटतं?
<clears throat> Shivajirao आढळराव पाटील आता तीन राऊंड झाले, त्यांचा हा चौथा राऊंड आहे आणि त्यांचं काहीतरी इथून मागचं कार्य आहे, त्यानुसार त्यांना ते पद दिलेले आहे. आणि अमोल कोल्हे पण उभे आहेत राष्ट्रवादीतून. अमोल कोल्हेबद्दल बोलायचं झालं तर एक नवीन कोरी पाटी आहे. अजून तर काही काम त्यांनी काही केलं नाही समाजामध्ये, भविष्यात करतील न करतील, पण सध्या समाज ज्यांनी कामं केले, आढळरावांनी जी कामं केली त्याच्यावरून तरी थोडंसं आढळरावांबद्दल थोडंसं सगळ्या लोकांना अजूनही अपेक्षा आहे आणि त्यांनी कामं पण केली आहेत. मेन म्हणजे आढळरावांबद्दल बोलायचं झालं तर अतिशय चांगला नेता म्हटलं तरी आपल्या भागातला असा आहे का अजून त्यांनी कोणाचं मन दुखवलं असं माणूस नाही. आम्ही बर बऱ्याच वेळा बरेचसे कामं घेऊन गेलो आहेत आणि आम्हाला स्वतः त्यांनी आवर्जून आतमध्ये बोलून आमची विचारपूस करून आमची कामं केली त्यांनी.
या ठिकाणी आपण सांगितलं की आवर्जून तुम्ही त्यांच्याकडे गेलेला आहात, तर या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर तुमच्या कुठले कुठले या ठिकाणी ग्रामस्थांचे प्रश्न त्यांनी मार्गी लावले?
रस्त्याचे म्हणजे आमचं गाव पहिल्या नंबरला वोटिंगला शिवसेनेचं गाव म्हटलं जातं आणि ते त्यांना पण माहिती आहे. त्यानुसार आम्हाला कोणत्या क्रा कामाला ते आम्हाला नाही म्हणत नाही, पहिले पहिले प्राधान्य ते आलदऱ्यासाठी देतात.
पहिले प्राधान्य आम तुमच्या गावासाठी देतात, परंतु असं कुठलं काम त्यांनी या ठिकाणी केले की ते जनतेला या ठिकाणी दाखवण्यासारखं आहे?
रस्त्याची कामं ही आढळरावाच्याच काळात झाली.
कुठल्या रस्त्याचं काम झालं आहे आपण सांगू शकता का?
हां, जिल्हा परिषदेच्या फंडातून जे आशाताई बुचके त्यांच्या खाली काम करतात.
जिल्हा परिषदेमार्फत झालं तर खासदार निधीतनं कुठलं काम झालं या संदर्भात काय सांगा?
खासदार निधी जर म्हटलं तर ते हे आता जे मोठे जे रोड झालेले आहेत, आता हे ओतूर जुन्नर रोड, जुन्नर ओतूर हा रोड आहे मोठा बनकर फाटा, हा खासदार निधीतून चालू आहे आणि हा खूप उत्कृष्ट प्रतीने त्याच्यामुळे आमच्या गावाचा विकास अनेक होऊ शकते, आम्हाला पूर्ण खात्री.
त्यांनी केलेल्या विकासाबाबत तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाला बाजार भाव नाहीत, तर या संदर्भात आपण काय सांगू शकाल?
शेतकऱ्यांच्या मला भाव नाही, सरकारला हे पाच वर्ष दिले आहेत, अजून पाच वर्ष चान्स द्यावा. आणि मी खात्रीपूर्वक सांगतो, मला पण वाटतं का याच्यात भविष्यकाळात हे सरकारला अजून एकदा चान्स दिल्यानंतर हे शेतकऱ्यांसाठी काहीतरी करू शकते, मला पूर्ण खात्री.
जर विमानतळ या ठिकाणी झालं असतं तर आपल्या शेतीमालाला बाजारभाव भेटला असता किंवा किंवा युवकांना रोजगार उपलब्ध झाले असते का?
जरूर भेटला असतं. आपला शेतीमाल आपल्या योग्य वेळेत चांगल्या प्रतीचा आपण बाहेर पाठवू शकलो असतो, एक्सपोर्ट करू शकलो असतो, त्यासाठी ते फायदे झालेच असते.
या मतदारसंघात आपल्याला परिवर्तन हवं आहे का?
परिवर्तन हवं आहे, पण परिवर्तनासाठी जे अमोल कोल्हे आहेत हे परिवर्तन घडून याची आपण खात्री कशी काय देऊ शकतो? मागचा काहीच अनुभव नाही ना.
या ठिकाणी जालिंदर मानकर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. एक युवा शेतकरी म्हणून ते शेती करत असतात, त्यांच्याकडनं काही अपेक्षा आहेत की या ठिकाणी शिरूर लोकसभेची निवडणूक चालू आहे, दोन उमेदवार उभे आहेत, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याविरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे, तर हे दोन्ही उमेदवारांबाबत आपल्याला काय वाटतं?
अमोल कोल्हे यांचं त्यांचं राजकारणामध्ये आताशी पदार्पण पदार्पण आहे, पण आम्ही मला जसं एक मतदानाचा अधिकार मिळाला तेव्हापासून मी शिवसेनेसाठी मतदान करत आहे आणि ह्यावेळेसुद्धा माझं मतदान शिवसेनेकरता नस नसून नरेंद्र मोदी केंद्रामध्ये मोदी सरकारसाठी मतदान असणार आहे.
आपण सांगताय की नरेंद्र मोदी सरकारमध्ये त्यांचं सरकार असावं म्हणून मतदान करायचं, परंतु खाली जे खासदार आहेत त्यांच्या घटक पक्षाचे ते शिवसेनेचे आहेत, तर आपण म्हणता की मी शिवसेनेला मतदान करणार नाही किंवा मोदींकडे बघून मतदान करणार आहे, तर मग खालचा लोकप्रतिनिधी संदर्भात आपली भूमिका काय?
लोकप्रतिनिधी संदर्भात म्हटलं तर शेवटी प्रत्येक माणसापर्यंत पोहोचायचं काम त्यांचं असतं किंवा आपलं जर आपलं काही काम असेल तर आपण त्यांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे. आपण जर त्यांच्यापर्यंत गेलो नाही तर आपल्याला काही समस्या नाही असं ते गृहीत धरणार आणि आपण जर आपल्या समस्या त्यांच्यापर्यंत घेऊन गेलं तर त्या आपल्या समस्या निश्चितच सोडवणार, पण आपण तिथपर्यंत जाणं गरजेचं आहे. त्यासाठी
या ठिकाणी आपण आपल्या ग्रामस्थांचं कुठलं काम आहे त्यांच्यापर्यंत घेऊन गेलात?
आम्ही आमच्या रस्त्याचं काम म्हणजे आल मेन रोडपासून तर आमच्या स्मशानभूमीपर्यंतच्या रस्त्याचं काम आतापर्यंत दोन तीन वेळा त्यांच्याकडून हे केलं होतं, पण आमचा रस्त्याचा निधी दुसरीकडे वळवण्यात आलेला आहे. आतापर्यंत दोन तीन वेळा रस्त्याचा निधी दुसरीकडे वळवला गेला.
मग त्या संदर्भात तुम्ही त्या खासदार साहेबांशी बोललात का?
आम्ही पाठपुरावा केला होता, पण आता यावेळेस आम्हाला परत आश्वासन मिळालं की यावेळेस तुमचा रस्ता नक्की करून देऊ.
आपलं नाव काय?
स्वप्नील मानकर.
आपल्याला मतदानाचा अधिकार आहे का?
हो.
यापूर्वी आपण मतदान केलं आहे का?
नाही.
यावर्षी आपण पहिल्यांदा मतदान करणार आहात. तर शिरूर लोकसभेची निवडणूक चालू आहे, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे डॉक्टर अमोल कोल्हे आहेत, तर शिवसेना पक्षातर्फे शिवाजीराव आढळराव पाटील आहेत. या दोन्ही उमेदवाराबाबत आपल्याला काय वाटतं?
डॉक्टर अमोल कोल्हे नवीन आहेत, त्यांना काम करण्याची संधी दिली तर बरं होईल. पण आढळराव पाटील अनुभवी माणूस आहे, त्यामुळं त्यांना डावलणं योग्य वाटत नाही.
आपण सांगताय की दोन्ही माणसं चांगले आहेत, परंतु या ठिकाणी आपल्या मनातला खासदार कोण असावा आपल्याला काय वाटतं?
आपल्या भागातला मग डॉक्टर अमोल कोल्हेच योग्य राहील.
डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या तालुक्याचे सुपुत्र आहेत, तर या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
आपल्या तालुक्याचे सुपुत्र आहेत म्हणूनच त्यांना एक संधी द्यावी असं मला वाटतं.
त्यांना संधी दिली तर आपल्या भागाचा विकास होईल अशी आपल्याला अपेक्षा वाटते का?
त्यांच्याकडून अपेक्षा करावी असं मला वाटतं.
खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी खेडमध्ये विमानतळ आणलं होतं, परंतु त्याच विमानतळाला काही शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळे ते विमानतळ पुरंदरला गेले. तर ते विमानतळ पुरंदरला गेल्यामुळं या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांचं काही नुकसान झालं का? शेतीमालाला बाजारभाव भेटणार नाही, या संदर्भात काय सांगू शकता?
शेतकऱ्यांचं नुकसान नक्कीच झालं आहे, कारण की विमानतळामुळं आपल्याकडे औद्योगिक वसाहती वगैरे वाढल्या असत्या, शेतमालाला बाजारपेठ मोठी निर्माण झाली असती. पण ते विमानतळ आता तिकडं शिफ्ट झाल्यानंतर तो क कमी होईल आपला शेतीचं हे.